नमस्कार, मी veena स्वागत करते तुम्हा सर्वांचं veena.s lifestyle या माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान जावं ही स्वामीचरणी प्रार्थना. सो सर्वांना गुड मॉर्निंग. सो आता वाजलेले आहे 4:30. तर आज मी उठलेली आहे 3ला, कारण की आज मला करायचं आहे पारायण आणि भरपूर सारे कामं आहे आज. तर आज मी 3ला उठली आणि आंघोळ वगैरे झाली आणि आता सर्वजण घरामध्ये सर्वजण झोपलेले आहे. तर आंघोळ वगैरे करून घेतली आणि आता बाहेर अंधारच आहे. तर आता मी पूजा करून घेणार आहे, कारण आता मुलींची शाळासुद्धा आहे, तर त्यांचे टिफिनसुद्धा रेडी करायचे आहे. तर आता मी पटकन पूजा वगैरे करून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही, मी छान पाणी वगैरे टाकलेलं आहे. पाणी वगैरे टाकून झालेलं आहे माझं आणि बाहेर पण टाकलेलं आहे मी. आणि इथे सर्वीकडे अंधार आहे, कारण की आता फक्त 4 वाजलेले आहे. तर कोणीही उठलेलं नाही आहे, फक्त आज मीच या लाईनमध्ये उठलेली आहे. तर त्यामुळे काही बाहेर कोणी दिसत नाही आहे, अगदी अंधारकिट्टा आहे. अगदी शांत वातावरण आहे बाहेर, अगदी शांतता पसरलेली आहे पहाटेची. सर्वात आधी मी देवपूजा करते, म्हणजे रोजची देवपूजा, आणि नंतर पारायणाला बसणार आहे. तर चला मग मी पूजा करून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही, छान माझी मस्त देवपूजा झालेली आहे. अगदी सकाळी सकाळी देवपूजा करून घेतलेली आहे. खूप छान घरामध्ये प्रसन्न वाटत आहे. देवपूजा वगैरे झाली आणि मी वरती आली. तर वर टेरेसवर खूप छान वाटत आहे. तर आता 6 वाजलेले आहे आणि असं छान आभाळ आलेलं आहे. तर इथे मला तुळशीची पानं घ्यायची होते, तर टेरेसवर तुळस आहे, तर मी आली आहे पानं घ्यायला आणि इथे खूप छान वाटत आहे, बघू शकता तुम्ही. घेतले ते अशी चिमून नाही जाईल, हे होऊन जाईल ना ते असे. चलो बाय. चलो हळू. तर बिट्टू आता स्कूलला गेली, आता 6:30 झालेली आहे, तिची व्हॅन आली होती. तर चला मग आता मी चहावर घेते, कारण की आता मी चहावर घेतलेलं नाही आहे. सकाळपासून पूजा वगैरे झाली, आता चहावर घेते आणि नंतर बाकीचे कामं करते. तर चला मग.
तर आता माझे कामं वगैरे आटोपली आणि मुली वगैरे गेल्या स्कूलला. तर आता मला पण जायचं आहे फुलं आणायला, कारण उद्या आहे हरितालिका. तर हरितालिका करता चक्रीचे फुलं म्हणतात ते आणायचे आहे, कारण त्याचाच गौरीला खूप छान म्हणजेच हरितालिकेला छान दिसते, तर म्हणून मी त्याचाच हार बनवते. दुसरा झेंडूचा वगैरे हार नाही बनवत. तर तेच आणायला मी आता जाते आहे. तर इकडे आमच्याकडे भरपूर झाड आहे, तर म्हटलं चला सकाळी सकाळी जायच्या आधी फुलं वगैरे घेऊन येऊन जाऊ, कारण हे माझे कामं वगैरे झालं, म्हणजे आंघोळ वगैरे सर्व झालेलं आहे. आता झालेलं आहे 8:30 आणि आता मी फुलं वगैरे घेऊन येते आणि नंतर मग सलूनला जाते. तर चला मग आता मी फुलं घेऊन येते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर उद्या आहे हरितालिका. तर आज माझी सुरू झाली आहे पानाची जुळवाजुळव, कारण की 16 प्रकारचे पानं जमा करायची आहे, कारण पूजेला पाहिजेच, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर तेच आता सुरू झालं आहे माझं. तर इथे आता बघते कोणते कोणते पानं मिळते, तर ते सर्व तोडून घेणार आहे. जसे फुलांचे, फळांचे, जे झाडांचे पानं असतात ते मी घेणार आहे.
तर हा ब्लॉग मी उशिरा अपलोड केलेला आहे, 8 दिवस झालेले आहे ब्लॉगला. तर असे बरेचसे ब्लॉग माझ्याकडे, व्हिडिओज माझ्याकडे बनवून आहे, पण मला वेळ मिळाला नाही अपलोड करायला. तर हा म्हटलं असू द्या, आता वेळ झाला तरी पण हा ब्लॉग अपलोड करूया. तर मी हा अपलोड करते आणि तुम्हाला बघायला मिळते आहे.
तर मी आता आलेली आहे हॉटेलच्या समोर, म्हणजे हॉटेलच्या समोर असं छोटंसं गार्डन आहे, तर तिथे आली आहे मी, कारण तिथे फुलं आणि पानं दोन्ही तोडायचे आहे. तर हे बघा खूप सुंदर असं गार्डन आहे अगदी हॉटेलच्या समोर. आणि इथेच फुलं पण. तर इथे आली मी फुलं तोडायला आणि इथे थोडा थोडा पाऊस पण सुरू झाला. मस्त कळ्या आलेल्या आहेत जास्वंदाच्या झाडाला, बघा बघू शकता तुम्ही, छान असं खूप सुंदर अशा कळ्या आलेल्या आहे. कळ्या तोडून घेतलेल्या आहे, आणखी आहे तर त्या खिशामध्ये ठेवलेल्या आहे. तर भरपूर झाल्या आता, तर भरपूर तोडून घेतल्या मी आणि चला आता भरपूर झाला, तर आता जाते मी.
बरं वाटत आहे. बाहेर खूप गरम होत आहे, आतमध्ये थोडं थंड वाटत आहे. तर हे बघा, मी पानं तोडून आणलेले आहे आणि तोडून आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर कधी पण पानं तोडून आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्या, जी धूळ वगैरे असते ती राहत नाही. तर कधी पण देवाला आपण आणतो, जसं बेल वगैरे असते ते आधी धुवून घ्या आणि नंतर देवाला वाहायचं असते. तर इथे आता मी धुवून घेते आणि इथे फक्त 3-4 प्रकारचेच पानं आहे, बाकीचे पानं पण आहे ते नंतर मी धुते आणि त्याच्या जुड्या बांधून घेते. तर इथे मी आंब्याचे पानं घेतलेले आहे आणि अगदी छोटे छोट्या साईजमध्ये घेतले मी, म्हणजे आपल्याला वाहायलासुद्धा बरं होते. तर मी पानं कधी पण छोट्या साईजमध्येच घेते, जास्त मोठे घेत नाही, कारण आपल्याला आपली जी परडी असते ते मधला भाग थोडाच असतो, त्यामुळे जास्त काही असं येत नाही पानं, तिथे जागा नसते, त्यामुळे मी छोट्या साईजमध्ये पानं घेते, म्हणजे आपल्याला वाहायलासुद्धा बरं होते. तर इथे मी घेतलेले आहे पानाचे आणि फुलाचेच मी घेते आणि यासोबतच आगाडा केना असे पकडून 16 प्रकारचे पानं घेते मी. आणि 16 प्रकारचे पानं आणि 16 पानं घ्यायची असते आणि त्याच्या 16 जुड्या बनवायच्या असते. तर इथे अशा बांधून घेते, घट्ट बांधून घ्यायचं म्हणजे ते सुटणार नाही, नाहीतर मग आपल्याला जेव्हा आपण वाहतो असं एक एक जुडी पकडून आपण वाहत असतो तर ते निघणार नाही, याची काळजी घ्यायची असते. तर इथे मी या पद्धतीने असं बांधून घेते. तर इथे मी थ्रेडिंगचा धागा घेतला होता, पण माझ्याकडे हा एक्स्ट्रा आहे, नवीन धागा आहे. मी कधी कशाला बांधायचं राहिलं तर यातला तोडून घेते आणि तो बांधते. तर इथे सुद्धा मी तोच घेतलेला आहे आणि हा माझ्याकडे फ्रेश होता, तर फ्रेश धागाच मी इथे घेतलेला आहे आणि हा थ्रेडिंगचा धागा नाही आहे, म्हणजे थ्रेडिंगला यूज करतो अशा प्रकारचा, पण हा बंडल माझ्याकडे एक्स्ट्रा होता, नवीन याच्यामधला काढलेला होता, तो इथे घेतलेला आहे मी. तर अशी मी बांधून घेते आता हे सर्व. तर जास्त जर देठ मोठे असेल तर ते तोडून घ्यायचे हाताने आणि अगदी छोटे देठ ठेवायचे, जास्त लांब देठसुद्धा ठेवायचे नाही आणि छान अशा जुड्या बांधून घ्यायच्या. तर याच पद्धतीने मी या सर्व जुड्या बांधून घेते.
तर चला मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते, कारण की मला आता व्हिडिओ शूट करायला जमणार नाही, त्यामुळे मी आता काही व्हिडिओ शूट करणार नाही आहे. तर आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, माझे नवनवीन व्हिडिओज बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढचे येणारे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.